जोशी गुरुजींनी सांगितलेली खरी साई कथा. साईबाबांच्या कृपेने खूप आजारी युवकचं जीवन वाचलं. एकदा एकाच. मित्रांनो, आपल्या जीवनात संकट कुणाच्या परवानगीशिवाय येत नाहीत, पण संकट टाळण्याची आणि त्यावर मात करण्याची ताकद काही निवडक लोकांकडेच असते. आणि अशाच ताकदीचं, चमत्काराचं जग जिथं आहे ते म्हणजे साईबाबांचं चरण. ही कथा आहे जोशी गुरुजींनी स्वतः सांगितलेली एक सत्य घटना, जे तुम्हाला साईबाबांच्या कृपेची जाणीव करून देईल आणि कदाचित तुमचं आयुष्यही बदलून टाकेल. पुण्याजवळ एका छोट्या गावात जोशी गुरुजी दर शनिवारी साईबाबांची कीर्तनं करायचे. त्यांचे एकच ध्यास, लोकांमध्ये साईबाबांचं महत्त्व पोचवायचं, श्रद्धा आणि सबुरी शिकवायची. त्या दिवशी गुरुजींचं कीर्तन सुरू झालं होतं. गावभर गर्दी होती, सगळे मन लावून ऐकत होते. एवढ्यात एक व्यक्ती धावत आली, रडत रडत म्हणाली, "गुरुजी, माझ्या मुलाला काहीतरी होतंय. डॉक्टर म्हणतात आशाच नाही, पण साईबाबांच्या नावानं काहीतरी करा, त्याचं जीवन वाचवा." गावकऱ्यांनी सांगितलं, त्या व्यक्तीचा मुलगा अवघ्या 24 वर्षांचा, नाव राहुल, 2 महिन्यांपासून हॉस्पिटलमध्ये. शरीरात प्रचंड ताप, औषधं चालू, पण ताप काही कमी होईना. डॉक्टरांनी हात टेकले. आई वडिलांच्या काळीज तुटलं होतं. शेवटी सगळं सोडून त्याने साईबाबांच्या पायरीशी आश्रय घेतला. त्या विश्वासानं ते जोशी गुरुजींकडे आले. गुरुजींनी शांत डोळ्यांनी पाहिलं आणि फक्त एवढंच म्हणाले, "साईबाबा सांगतात, संकटं येतात, पण श्रद्धा आणि सबुरी ठेवली की त्यांचं रूपांतर चमत्कारात होतं." गुरुजींनी लगेच साईबाबांची मूर्ती समोर ठेवली, धूप लावला आणि एक दीर्घ प्रार्थना केली. प्रार्थना इतकी प्रभावी होती की उपस्थित प्रत्येकाच्या अंगावर काटा आला. त्याच रात्री राहुलच्या आईवडिलांना फोन आला, "कसंबसं वाटतंय, पण राहुलचा ताप अचानक कमी झालाय. तो डोळे उघडतोय. डॉक्टरही चकित आहेत." सगळ्या गावकऱ्यांना हसू आणि डोळ्यातून पाणी आलं. गुरुजी म्हणाले, "हे बघा, साईबाबांचा चमत्कार आहे. श्रद्धा ठेवलीत की प्रत्येक अशक्य गोष्ट शक्य होते." पण मित्रांनो, कथा इथे संपत नाही. राहुल पूर्ण बरा झाला, पण तो विसरला नाही. त्या दिवशी त्याच्या जीवनात साईबाबांनी जे केलं, त्यानं ठरवलं की तो पुढचं संपूर्ण आयुष्य साई सेवा करेल. आज राहुल स्वतः साई भक्तांच्या सेवेसाठी काम करतो, रुग्णांना मदत करतो आणि प्रत्येकजण सांगतो, "मी जिवंत आहे कारण साईबाबांनी माझं जीवन परत दिलं." मित्रांनो, ही गोष्ट फक्त राहुलची नाही आहे. ही गोष्ट आहे प्रत्येकाच्या जीवनातल्या संघर्षाची. संकटं येतात, पण जर मनात श्रद्धा असेल आणि धीरानं वाट पाहिली तर साईबाबा हमखास तुमच्या पाठीशी उभे राहतात. गुरुजी सांगतात, बाबा फक्त दोन गोष्टी मागतात, श्रद्धा आणि सबुरी. बाकी सगळं ते स्वतः पाहतात. कितीही मोठं संकट असो, कितीही अंधार वाटत असो, फक्त एकदा ओम साईराम म्हणून पहा आणि बघा सगळं कसं बदलतंय.
आता विचार करा, आज तुमचं जीवन कोणत्या संकटात अडकलेलं आहे? कशामुळे तुमचं मन विचलित आहे? साईबाबांच्या कृपेवर विश्वास ठेवा आणि त्यांचं नाव घ्या. तुम्हालाही चमत्कार नक्की अनुभवायला मिळेल. या गोष्टीतून काय शिकायचं? संकट ही परीक्षा आहे, पण साईबाबा तुमच्या बरोबर असतात. श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टी तुमचं आयुष्य पालटवतात. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर आलेलं संकट साईबाबांच्या कृपेनं नक्की दूर होतं. चमत्कार खरे आहेत, पण त्यासाठी विश्वास हवा. म्हणूनच मित्रांनो, ही खरी घटना साईबाबांच्या कृपेची आहे. ऐका, समजा आणि बाबांच्या नावानं तुमच्या जीवनात नवे प्रकाश आणा. संकट कितीही मोठा असो, साईबाबांची कृपा मोठी आहे. एकदा मनापासून साईबाबांना हाक मारा आणि बघा तुमच्या जीवनातला अंधार कसा नाहीसा होतोय. विश्वास ठेवा, चमत्कार घडतात. ओम साईराम. साईबाबा तुमच्यावर सदैव कृपा करो. जर तुम्हाला ही खरी कथा आवडली असेल तर पूर्ण ऐका, शेवटपर्यंत ऐका आणि बाबांचा अनुभव घ्या.